ऑडिओ जंगल महाराष्ट्रातील आपल्या आई भगिनीसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संपूर्ण महाराष्ट्रात अर्ज करायला सुरुवात झाली असून आई भगिनी मध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे पारशिवनी तालुक्यातील अंतर्गत येत असलेल्या आमणी हिवर येथे शिवसेना शिंदेगड पारशिवनी तालुका प्रमुख राजूभाऊ भोसकर यांच्या नेतृत्वाखाली आमणी हिवर येथील महिलांना नोंदणी अर्ज देण्यात आले आमदार कार्यालय आपल्या दारी या उपक्रमांतर्गत आमदार आशिष जयस्वाल यांच्या अथक प्रयत्नांमुळे आमडी आवडी येथील महिलांनी नोंदणी अर्जासाठी शिवसेना पारशिवणी तालुका प्रमुख शिंदे गट राजूभाऊ भोसकर यांच्याकडे मागणी केली होती या आमडी हिवर येथील नोंदणी अर्ज देताना महिलांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून आला होता एक रिपोर्ट बी एस फोर न्यूज नेटवर्क